दिनांक सहा फेब्रुवारीला फिर्यादी सुहासिनी विष्णू साने या घरातून बाहेर गेलेल्या असताना अज्ञात इसमानं कशाच्या तरी सहाय्यानं घरात प्रवेश करून घरातील एकूण सुमारे बावीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले अशी तक्रार प्राप्त झाल्यानं पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांनी ताबडतोब घटनास्थळी भेट देऊन नाशिक रोड विभागाचे सहाय्यक पोलीस डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना आरोपीचा शोध घेऊन अटक करण्याचे आदेशित दिले. त्या अनुषंगानं सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या मदतीनं मिळालेल्या माहितीच्या आधारे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी आणि पोलीस शिपाई गौरव गवळी यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीनं आरोपीचा शोध घेऊन आरोपी दत्तू साहेबराव पाटील तसेच त्याचा साथीदार रामचंद्र कृष्णा पाटील यांना ताब्यात घेतले असता सदर गुन्ह्यात चोरी केलेले एकूण बावीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेत.
उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका वृद्ध महिलेने तक्रार दिली होती की तिच्या घरातून तिच्या मालकीचे असणारे बावीस तोळे सोने हे अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी चोरून नेलेले आहे. त्यावरून उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पी I व डीबी टीम यांनी तपासाची चक्र या ठिकाणी फिरवली आणि तांत्रिक गोष्टीचं या ठिकाणी विश्लेषण केल्यानंतर आरोपी दत्तू साहेबराव पाटील याला ताब्यामध्ये घेण्यात आलं आणि त्याच्याकडून सदर गुन्हा हा उघडकीस आलेला आहे आणि गुन्ह्यामध्ये गेलेलं जे बावीस तोळे सोनं आहे ते सर्व तोळे या ठिकाणी हस्तगत झालेलं आहे. सदर गुन्ह्यामध्ये शंभर टक्के रिकव्हरी झालेली आहे आणि अशा प्रकारचा तपास हा पुढे देखील या ठिकाणी चालू राहणार आहे. सदर तपास हा पी आय सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय चौधरी आणि पूर्ण डीबीच्या टीम यांनी सदर कामगिरी केलेली आहे.
तर मी जरी एकटी राहत असले तरी पोलीस खात्याने जी मला आज इतकी मदत केलेली आहे दोन महिने की त्यामुळे मी अतिशय शांतपणे राहू शकलेली आहे. आणि या सगळ्या लोकांनी धडपड करून मी ज्या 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 गोष्टी पुरावा मला मिळत गेल्या त्या त्या त्यांना देत गेले आणि त्या त्या मार्गाने त्यांनी बरोबर त्या माणसाला शोधून काढलंय. आज तो गुन्हेगार म्हणून तो सिद्ध झालेला आहे. पण त्याच्यापेक्षा आनंदाची सगळ्यात गोष्ट आहे, यांच्या कष्टाचा चीज झालेलं आहे आणि त्यामुळे माझं सगळं सोनं, सगळ्या वस्तू मला व्यवस्थित मिळाल्या. किरकोळ एखादी गोष्ट नाही मिळाली त्याचं मला काही वाटत नाही, कारण हे होतं असं पुष्कळ वेळेला. पण खरी मेहनत आज पोलीस खात्याने जी केली, आमचे नगरसेवक तात्या, आम्ही ज्यांना तात्या म्हणतो, आर डी आर डी म्हणूनच आम्ही त्यांना ओळखतो, त्यांनी मला इथपर्यंत आणण्याचं काम केलं, नाही तर मला कोणी आणलं नसतं.
तुमची ओळख करून दिली, आणखीन लोकांची ओळख करून दिली. सपकाळे साहेबांशी संपर्क ठेवला मी कायम, आत्तापर्यंत त्यांच्याशी संपर्कातच होते. अजूनही मी त्यांना सांगितलं, यापुढेही मला मदत लागली तर माझं पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्या, मी एकटी आहे, मला तुमची मदत द्या.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, नाशिक रोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, अनिल गायकवाड, नेहा सूर्यवंशी, पोलीस शिपाई गणेश रुमाले यांची मदत घेऊन गुन्हा उघडकीस आणून आरोपितांकडून चोरी केलेले दागिने ताब्यात घेऊन हस्तगत केलेले असून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी करत आहेत.